हो रोहिणीताई, ते फळ जे होतं ना ते कोण आहे त्याचं नाव, कारण मला नाव वगैरे नाही ना माहीत, त्यामुळं ते माझ्याकडनं नावं चुकीमाकीची तर होत्यात, नाहीतर व्यवस्थित नाही होत. आणि ते खुडूसचा बाजार जे पण कोणी ओळखला तो बरोबर आहे, तो तिथला होता बाजार, तो सुकट बोंबील याचा जो बाजार होता तो. आणि राहिला प्रश्न कल्पनाताई तुमच्या कमेंटचा की तुम्ही म्हणताय की दादा पूजा व्हिडिओ बघते का, तर हो ती बघते, तिच्या घरचे बघतात व्हिडिओ, सर्वजण बघतात व्हिडिओ बघतात, फोन करून मग ते दुसरं बोलायचे असं व्हायचं. आता या काही दिवसात फोन त्यांचा भांडणं करण्यासाठी येत नाही आहे, त्यांचा फोन आता सध्याला कुठं आहे परत ये, दुसऱ्याला सांगत्यात याला त्याला, तिनं पण बोलली आहे फोनवरती. मग असं सध्याला त्यांचं चालू आहे, बघतात व्हिडिओ सर्वजण बघतात. आणि काही म्हणतात की कोकणी भाषा शिक, तर कसं शिकणार मी आता, चार दिवसात थोडी आपल्याला ते सर्व काही जमणार आहे. हा काही शब्द यो कोकण आपला असो काही तो तसं आहे ना, काही शब्द आहेत म्हणा. आणि एका ताईनं कमेंट केली की दादा दादाची बहीण म्हणजे तुमची बहीण ताई म्हणा. हो बरोबर आहे. त्या व्हिडिओत जर चुकलं माकलं असेल तर ते तेवढं माफ करा. काहींच्या कमेंट एकदम झकासपैकी एन्जॉय करताय, असंच करत राहा, आनंदी राहा, धन्यवाद ताईंनो. आणि काहींच्या कमेंट की दादा कामाचं काय, कामाचं काय, ते कामाचं कामाचं अजून काही नियोजन तसं काही झालेलं नाही आहे. आम्ही फक्त आणि फक्त आता फिरलो आहे, भरपूर काही पाहिलं आहे. आणि आज आम्ही याला निघणार आहे कल्याणला परत इथून गावातून. मग आठवण तर येईल मला सर्वांचीच म्हणा, इथल्या सर्वांचीच. खूप प्रेम दिलं, सर्व गावानं प्रेम दिलं, सर्वजण यायचे, सर्व ताई म्हणा, त्यांचे भाऊ म्हणजे आपले भाऊ म्हणा, भरपूर जण, खूप जण. माझ्या आयुष्यात मला एवढं प्रेम पहिल्यांदा भेटलो आहे. हा हा एका ताईची कमेंट आहे, जे जे तुझ्या आयुष्यात तू आत्तापर्यंत पाहिलं नाही ते ते दादानी तुला सर्व दाखवलं. बरोबर आहे की मग सर्वच दाखवलं ना. काय जे कुठं मी तालुका जिल्हा सोडून कुठं आलो नव्हतो, आज एवढ्या लांब आलो, सर्व काही पाहिलं. हे कुणी केलं, कोणामुळं झालं? दादांमुळेच. छान तर वाटतंयच, एकदम झकास. इथून आज निघणार आम्ही, या गोष्टीचं थोडासा हे वाटतंय ना हो, अटॅचमेंट होऊन जाते ना सगळ्यांशी, कारण त्यांचं बोलणं एवढं मयाळू चांगलं बोलणं, सर्वजण आपुलकीनं हे ते हे ते चालूच असतंय ना. मग जरासं त्यांची आठवण वगैरे तर येत राहणारच.
आता नंबर वगैरे तर आहेत भरपूर घेतलेले आपण, पण त्यांच्या ताई म्हणा, म्हणजे आपल्या ताई, अजून ते शब्द <laughs> तसाच बोलतोय मी, ताईंना वगैरे ते कुठं जमतंय आपल्याला आता फोनमध्ये बोलणं वगैरे. हां, ते भैया ते आहेत ते बोलतील कधीतरी असं, बरोबर की नाही? खूप प्रेम भेटलं मला कोकणात, खूप म्हणजे खूप, याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. बरं, असताच प्रत्येकाला जावं लागतोय, बरोबर आहे का नाही? मग जावं लागणारच ना. आणि हा एरिया सर्वच एवढा चांगला आहे ना, सर्व सुशिक्षित आहेत, सर्व नोकरदार आहेत, कोणी पोलीस आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी शिक्षक आहे, सर्वच म्हणजे इथले लोक सुशिक्षित आहेत सर्व. आणि त्यांचं बोलणं एवढं प्रेमळ असतोय ना सर्वांचंच, खरंच आयुष्यात कायमच्याच आठवणी कैद राहतील इथल्या माझ्या. खरंच कधीच नाही विसरू शकणार हा क्षण, मी कधीच नाही विसरू शकत माझ्या लाईफमध्ये, मी कधीच नाही विसरणार हा क्षण, कारण हा माझ्यासाठी एवढा आनंदाचा सुखाचा होता ना. तर चला आता जायचं आहे आम्हाला, थोड्या वेळानं निघणार आम्ही. मग गेल्याच्या नंतर कल्याणमधले पण दादांचं घर वगैरे तुम्हाला दाखवेल मी. त्यांच्या फॅमिली मेंबर्समधील काही ना आवडते, काही ना आवडत नसते व्हिडिओमध्ये येणं. तर इथले तर काय भरपूर दाखवलेत तरी पण मी. हे गाव किती मस्त आहे, हे सोनचाफ्याची बाग आहे. आपण पहिल्या दिवशी याला आंब्याचीच बाग समजून बसलो. घरं खूप छान आहेत असे कोकणी, यो कोकण आपला असो. इकडे पण असे घरं भरपूर छान आहेत, छान छान एकदम झक्कासपैकी.